मला असं वाटतं की म्हणजे निवडणूक आयोगाने या संदर्भामध्ये उचित पावलं यापूर्वी उचलली असती तर साधारणतः एकंदरीत ही सगळी अडचण जी आहे ती दूर राहिली असती. पण आता सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिला आहे त्याचा आम्ही स्वागत करतो आणि लोकशाही ही खऱ्या अर्थानं जिवंत राखण्याचं काम हे सरकारचं आहे, पण सरकारला ते जमलं नाही, न्यायालयाला त्याच्यामध्ये हस्तक्षेप करावा लागला, हे सरकारचं अपयश आहे.
साहेब, आता हे नगरपालिकेचे इलेक्शन चालू आहे. आता इलेक्शन संपत काही दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थांचे इलेक्शन चालू होईल. तुमची मित्रपक्षासोबत युती नाहीये, तर येणाऱ्या काळात महाराष्ट्रामध्ये सर्व ज्याच्या त्याच्या पद्धतीने ज्याच्या त्याच्या स्वबळावर इलेक्शन होईल का?
महाविकास आघाडी म्हणून आम्ही स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुकांना पुढे जाण्याचा निर्णय केलेला आहे. तर त्याचबरोबर स्थानिक पातळीवर आमचे स्थानिक नेते जे आहेत, कार्यकर्ते जे आहेत, त्यांच्या भावना लक्षात घेऊन अंतिम निर्णय हा त्यांनी घ्यावा असा निर्णय काँग्रेस पक्षानं केलेला आहे.
मराठवाड्यात किती नगर परिषद लागेल तुमच्या?
मला असं वाटतं प्रचार सुरू आहे आणि सरकारच्या विरोधामध्ये जनमत आहे अशी आम्हाला भावना जाणवते आहे. काँग्रेस पक्षाला आणि महाविकास आघाडीला चांगल्या जागा मिळतील याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही.
बरं, हे
लेवलला दोन ठिकाणी युती आघाडी नसल्यामुळे एक मत दोन ठिकाणी होणार आहे, त्याचा फटका काँग्रेसला बसणार नाही.
मला असं वाटतं की मतदार हा सुजाण आहे, मतदारांना हे सगळं कळतं आणि मतदार आपलं हित कोण जोपासेल हे लक्षात ठेवूनच मतदान करतात, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं आहे.
पुढील विधानसभेचे आमदार राजाभाऊ देशमुख हे नक्की राहतील?
नाही, राजाभाऊ देशमुख हे विधानसभा, लोकसभा या निवडणुकांमध्ये काँग्रेस पक्षाचे प्रबळ दावेदार आहेत आणि भोकरदन विधानसभेसाठी त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत.
एक प्रश्न असा आहे की तुम्ही आताच त्यांच्याबद्दल सांगितले की त्यांनी लोकसभा मागितली, विधानसभा मागितली, पण आता कुठंतरी युतीचा रस्सीखेचमध्ये युती तुटली. नक्कीच आम्ही येणारा चेहरा म्हणजे भावी आमदार म्हणून राजाभाऊ देशमुखांकडे पाहू का?
अगदी डोळे उघडून पहा.